शेतकऱ्यांची ऊस तोडण्यासाठी लूट साखर कारखान्यांची बघायची भूमिका कारखाना प्रशासनाचे दुर्लक्ष ज्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या भरवशावर ज्या साखर कारखानदारांची दुकानदारी चालते त्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांची कारखान्याकडे ऊस नेण्यासाठी आर्थिक लूट सुरू असताना साखर कारखाना प्रशासन मात्र याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत असल्याचे शंभाळ पिपरी परिसरात दिसून येत आहे पुसद तालुक्यातील इसापूर धरांमुळे जलसमृद्ध झालेल्या शंभाळिपरी परिसरातील शेतकरी आसमानी आणि सुलतानी संकटांना कंटाळून ला लागलेला शेतकरी हमी आणि नगदी पीक म्हणून ऊस पिकाकडे वळला परिसरासह उमरखेड महागाव लगत असलेल्या मराववाड्यातील हदगाव कळून प्रसाद मोठ्या प्रमाणात शेती क्षेत्र ऊस खडे आल्याने दोन बंद तर नवा साखर कारखाना अस्तित्वात आला नोव्हेंबरमध्ये हे साखर कारखाने सुरू झाले सुरुवातीचे काही दिवस ओलांड नाहीतोच या कारखान्यासाठी काम करणाऱ्या ऊस तोड कामगारांनी ऊस उत्पादक शेतकऱ्यांकडे ऊस तोडणीसाठी पैशाची मागणी सुरू केली एक हजार रुपये एकर याप्रमाणे सुरू झालेली मागणी अवघ्या हो वीस दिवसात ती आज पाच हजार रुपये एकरावर पोचली आहे तर हा ऊस नेण्यासाठी असणारा ट्रक आणि ट्रॅक्टर चालकांनी प्रतिवेळी पाचशे रुपये आणि जेवणाचा खर्च अलग अशी सर्रास खुल्या मार्थिक लूट सुरू केली आहे जर एखाद्या शेतकऱ्याने पैसे देण्यास नकार दिला तर त्या शेतकऱ्याची ऊस तोडीची तारीख असूनही चक्क नकार दिला जातो असा हा प्रकार खुल्याम सर्रास सुरू असताना साखर कारखाना प्रशासन मात्र याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करताना दिसून येत असल्याने त्यांची मुखसंमती असल्याचे दिसून येते साखर आयुक्त प्रशासन आणि जिल्हाधिकाऱ्यांनी जर या ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या आर्थिक लुटीकडे वेळीच लक्ष देऊन साखर कारखानदारांना तंबी दिली नाही तर आज ऊस तोडणीसाठी एकरी पाच हजार रुपये असणारा लुटीचा दर दहा हजार झाल्याचे लवकरात दिसून येईल असे ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी सांगितले प्रतिनिधी विनोद कांबळे पुसत